नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण संपूर्ण समग्र लक्ष्य अर्थशास्त्र, सूक्ष्म लक्ष्य अर्थशास्त्र याच्या काही संकल्पना समजून घेतल्या किंवा काही प्रमाणात आपण तो घटकही समजून घेतलेला आहे. त्याचबरोबर पुढे आपण राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना बघितली, त्याच्या उत्पादन पद्धती आपण बघितलेल्या आहेत. वेगवेगळ्या तीन पद्धती आपण मापनाच्या पद्धती बघितल्या होत्या. राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनाच्या पद्धती हे सुद्धा आपण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिलेलं होतं. आजचा जो आपला लेक्चर आहे, आपण नवीन संकल्पना किंवा नवीन विषय आज आपण घेणार आहोत, तो म्हणजे तुमचा आहे बँक. तर बँक म्हणजे नक्की काय, बँकेचा इतिहास नक्की काय आहे, हे आज आपण आपल्या लेक्चरच्या माध्यमातून पाहणार आहोत. लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व मित्र मैत्रिणी, विद्यार्थी मित्र मैत्रिणींना सगळ्यांना एकच सांगेल की तुम्ही हा लेक्चर संपूर्ण लेक्चर्स पहा, मध्ये स्किप करू नका, पूर्ण लेक्चर पहा, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळेल, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही समजण्यास. त्याचपूर्वी आपण लेक्चर आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण की बँक हा जो टॉपिक आहे तो स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असा टॉपिक आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला बँकेवरती आधारित असे प्रश्न वेगवेगळे विचारले जात असतात, बरोबर. मग नक्की आता बँकेचा इतिहास काय हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण मग आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण बँक म्हणजे काय हे पाहायच्या अगोदर बँकेची जी पूर्व इतिहास आहे, बँकेचा जो पूर्व इतिहास आहे तो आपण जाणून घेणार आहोत. तर तो काय आहे बघा, सुरुवातीपासूनच बँकेचे व्यवहार, व्यापार व्यवहार हे होत आलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजेच कसे, तो युरोपामध्ये असतील किंवा इटलीमध्ये आहेत. इटलीमध्ये हे व्यापार आणि व्यवहार कसे होत होते, तर सुरुवातीला इटलीमध्ये जे लोम्बार्डी लोक जे होते, लोम्बार्डी हे जे ज्यू लोक होते, लोम्बार्डी जमातीचे हे जे ज्यू लोक होते ते काय करायचे, रस्त्यावरनं असं बाक मांडून घ्यायचे. काय करायचे, बाक असतो ना आपला बेंच, तर आपण बाक म्हणतो, बाकावर बसून तो व्यवहार करायचे. कसा करायचे मग, चलनाची अदलाबदल करणे किंवा नाण्यांची अदलाबदल करणे, अशा प्रकारचा ते व्यवहार तिथं करत होते. आलं लक्षात? पहिले तिथून ती सुरुवात झालेली होती इटलीमधून, इटलीच्या लोकांमधून ती ज्यू लोकं जे होते, सर्वात महत्त्वाचे ज्यू लोकांनी या व्यापाराला किंवा व्यवहाराला सुरुवात केलेली आपल्याला दिसून येते. जस्ट एक मिनिट, सुरुवात केलेली आपल्याला दिसून येते. आलं लक्षात? तर मग ह्या ज्यू लोकांनी तर सुरुवात केलीच केली, पण त्याचबरोबर युरोपामध्ये सुद्धा या बँक व्यवहाराला खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली किंवा विकास झालेला आपल्याला दिसून येतो. आपल्या भारतामध्ये पण ती सुरुवात झालेली दिसून येतो.
जर देशाचा आर्थिक विकास करायचा असेल किंवा अर्थव्यवस्थेचा विकास करायचा असेल, आर्थिक अडचणी दूर करायची असेल, तर बँक ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. बँकांचा व्यवहार हा महत्त्वाचा मानला जातो, कारण की बँक व्यवसायातूनच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या काय करत असतात, कर्जाऊ स्वरूपाच्या रक्कम म्हणून अर्थव्यवस्थेचा विकासास हातभार लागतो. आलं लक्षात तुम्हाला? तर बघा, बँक ही भारतामध्ये ही सुरुवात कधी झाली होती? तर भारतामध्ये ही सुरुवात ना सगळ्यात पहिली जी होती कोलकात्यामध्ये झाली होती. कुठे? कोलकात्यामध्ये झाली होती. किती साली झाली होती ते? 1770मध्ये झाली होती. कधी झाली होती? 1770मध्ये ती झाली होती. 1770मध्ये जेव्हा ती झाली तेव्हा त्या बँकेचं नाव काय होतं? Bank of Hindustan. काय होतं? Bank of Hindustan. ही आपल्या भारतातली पहिली बँक आहे. आलं लक्षात तुम्हाला? आपल्या भारतातली पहिली बँक कोणती आहे? तर बँक ऑफ हिंदुस्तान. कधी तिची स्थापना झाली? तर 1770मध्ये झाली. कधी झाली? 1770मध्ये झाली. कोणी ती स्थापना केली? तर ती स्थापना केली होती, कोणी केली होती ती स्थापना? हिंदुस्तान म्हणजे एक अमेझॉन अलेक्झांडर जी कंपनी आहे, अलेक्झांडर अँड कंपनी, ह्या व्यक्तीने किंवा ह्या कंपनीने ती सुरुवात केलेली होती. कशाची? तर हिंदुस्तान बँक ऑफ हिंदुस्तानची. आलं लक्षात? ही पहिली बँक आपल्या भारतातली सांगितली जाते. त्याचबरोबर 1806मध्ये जेव्हा इंग्रज आपल्या भारतामध्ये राज्य करायला आले होते, इंग्रजांनी आपल्या देशावरती राज्य केलेलं होतं. म्हणतात ना, 150 वर्ष इंग्रजांनी आपल्या इथं राज्य केलेलं होतं. मग हे राज्य करताना वेळेस त्यांनी काय केलं होतं, तर त्यांनीसुद्धा त्यांची एक बँक स्थापन केलेली होती. तर कोणती बँक स्थापन झाली होती? तर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना त्यांनी केलेली होती. कोणती केली होती? ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना त्यांनी केलेली होती. अशा प्रकारे जसं जसं म्हणजे इंग्रजांनाही आपला व्यापार आणि व्यवहार सुरळीत करण्यासाठी किंवा आर्थिक नियोजन करण्यासाठी त्यांनी या बँकेची स्थापना केलेली आपल्याला दिसून येते. आणि लक्षात? त्याचबरोबर पुढे जसं जसं कालावधी गेला तसं तसं देशाचा विकास कसा करायचा, अजून कशा पद्धतीने बँकेच्या व्यवहारांमध्ये लोकांना आणायचं, तर लोकांना जर जेव्हा आपण बँकेच्या व्यवहारांमध्ये आणू तेव्हा त्यांचा विकास होत जाईल किंवा अर्थव्यवस्थेचा सुद्धा विकास होत जाईल. लोकांना पैशाविषयीची किंवा त्याच्या याच्याविषयीची माहिती मिळणार आहे. लक्षात? म्हणून बँकेचा व्यवहार वाढीस लागण्यासाठी सर्व अर्थतज्ज्ञांनी त्यामध्ये संपूर्ण आपलं योगदान दिलेलं आपल्याला दिसून येतो. आता आपण काय बघणार आहे की बँक म्हणजे काय किंवा ही बँकेची म्हणजे उत्पत्ती कशी झालेली आहे. आपण हे बँकेचा इतिहास तर आपण थोडाफार पाहिला, पण बँकेची ही उत्पत्ती कशी झाली, बँक या शब्दाची उत्पत्ती कशी झाली ती आपल्याला बघायची. बघा, बँक या शब्दाची उत्पत्ती कशी झाली, तर इटालियन ह्या शब्दापासून. इटालियन शब्द जो होता बँको, इटालियन शब्द बँको, BANCOK असा बँको असा जो शब्द होता, तर त्या बँको या शब्दापासून बँक या शब्दाची उत्पत्ती झालेली आपल्याला दिसून येते. आणि लक्षात, इटालियन शब्दामधून झालेली आहे. लक्षात? तर बघा, जसं जसं पुढे विकास होत गेला जसं जसं या बँकेचं बँक किंवा बाकापासून केला जाणारा व्यवहार म्हणजेच काय, तर बँक असं त्याची शब्दाची उत्पत्ती पुढे होत गेलेली आपल्याला दिसून येते.
आता आपण काय बघणार आहोत की बँक म्हणजे नक्की काय. तर हा बँक हा शब्द कितीही म्हटला गेला तर हा इंग्लिश शब्द आहे, इंग्लिश शब्द आहे. तो कसा आहे? BANK म्हणजे बँक. काय? BANK म्हणजेच काय? बँक असा त्याचा शब्द घेतला जातो. परंतु मराठीत जर पाहायला गेलं तर याचा अर्थ काय आहे? बँकेला मराठीतून काय म्हणतात? जर माहीत नसेल तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून एकदा नक्कीच कळवा. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटच्या माध्यमातून मला नक्कीच कळवा. जर नाही सांगता आला तर मी नेक्स्ट लेक्चरमध्ये तुम्हाला बँकला मराठीतून काय म्हणतात हे नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? परंतु तुम्हीसुद्धा त्या शब्दाचा शोध लावा की नक्की बँकेला मराठीतून काय म्हणतात. बँक हा इंग्लिश शब्द आहे. आलं लक्षात तुम्हाला? बँक हा इंग्लिश शब्द आहे. तो आपण आता बोलताना तसंच बोलतो की आपण बँकेत चाललो किंवा व्यवहार करायचा तर बँकेचे व्यवहार करायचे असं काही आपण बोलतो. मराठी शब्द तो तेवढा प्रचलित नाही आहे. परंतु खरं बँकेला काय म्हणतात हे तुम्ही मला सुरुवातीला तुम्ही सांगा. जर तुम्हाला नाही माहीत राहिलं तर नेक्स्ट कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला कळवा. मी लगेच तुम्हाला पुढच्या लेक्चर्समध्ये त्याची माहिती देऊन देईल की नक्की मराठीमध्ये बँकेला काय म्हटलं जातं ते. आलं लक्षात? तर बघा, बँक कशाला म्हणायचं हे आपण बघत आहोत. काय म्हणतात? बँक. तर बँक म्हणजे काय? तर बँक म्हणजे एक अशी संस्था किंवा असा व्यापार किंवा अशी व्यवस्था की ज्याच्यामध्ये काय केलं जातं, समोरच्या व्यक्ती म्हणजे व्यक्तींकडून कर्ज, व्यक्तीची म्हणजे लोकांची ठेवी स्वीकारली जाते आणि लोकांना त्याच्याबद्दल काय दिलं जातं? कर्ज दिलं जातं. ठेवी स्वीकारण्याचे, कर्ज देण्याचे जे कार्य करत असतात ते कोण करत असतं? बँक करत असतं. एक अशी संस्था आहे, अशी एक वित्तीय संस्था आहे ही की यामध्ये काय केलं जातं, लोकांना, सर्वसामान्य लोकांना काय झालं जातं, ते त्यांची बचत तिथं ठेवू शकतात. आलं लक्षात? बचत ठेवू शकतात आणि त्या बचतीवरती ती बँक काय करत असते, त्या बचतदारांना काय देत असते, व्याज देत असते. आलं लक्षात? बचतीवर व्याजसुद्धा मिळत असतं. त्याचबरोबर एखाद वेळेस जर बचतदारांनी जी ठेवलेली रक्कम आहे त्यापेक्षाही त्यांना जास्त कर्ज लागत असेल किंवा काही अडीअडचणीच्या कामात जर पैसा लागत असेल तर त्यांना कर्जाऊ स्वरूपाची रक्कम देण्याचे कार्य या वित्तीय संस्थेमार्फत केलं जात असतं. आलं लक्षात तुम्हाला? म्हणून आता बँक म्हणजे काय? तर बँक म्हणजे अशी संस्था किंवा अशी वित्तीय संस्था की ती काय करते, कर्ज देते, ठेवी स्वीकारते, लोकांकडे ठेवी स्वीकारते आणि त्यांना कर्जाऊ स्वरूपाने पैसे देते. अशी ही वित्तीय संस्था असते. आलं लक्षात? याच्यातून अजून आपण जी डीप माहिती आहे म्हणजे बँकेच्या वेगवेगळ्या अर्थतज्ञांनी ज्या केलेल्या व्याख्या आहेत त्याचा अभ्यास, त्याच्याबरोबर अजून बँकांची कार्य काय काय आहेत याचा अभ्यास किंवा परीक्षेच्या दृष्टीने नक्की म्हणजे कशावरती फोकस जास्त केलेला आहे की बँकांवरती नक्की कसा प्रश्न विचारला जातो, बँकांची साधने कोणती आहेत, रिझर्व्ह बँकेचे कार्य काय, या संपूर्ण याच्याविषयीची माहिती आपण नेक्स्ट लेक्चरला घेणार आहोत. आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघितलं, बँकेची उत्पत्ती कशी झालेली आहे, त्याची उत्पत्ती, त्याचबरोबर बँक म्हणजे नक्की काय, बँकेला मराठीतून काय म्हणतात हाही आपण अर्थ जाणून घेणार आहोत. आणि लक्षात अजून बँकेची उत्पत्ती कशी कशी झालेली आहे, त्याची कार्य आपण म्हणजे त्याचं शॉर्टमध्ये माहिती आपण ह्या लेक्चर्समध्ये पाहिली आहे. जर तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. पुढच्या आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये संपूर्ण बँक म्हणजे काय, बँकेची उत्पत्ती तर घेतली आपण, त्याचबरोबर बँकेला करावे लागणारे वेगवेगळे कार्य, रिझर्व्ह बँकेचे कार्य, अशा प्रकारचा आपण संपूर्ण चॅप्टर घेणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. लेक्चरला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या लेक्चरला. So bye.